हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. तीनशे शहाऐंशी कोटी बेचाळीस लाख एकोणतीस हजार आठशे बावन्न रुपये तुम्ही तुम्हाला कुणीतरी असेच दिले, काय मजा येईल ना? काय करायचीच गरज नाही, सगळं निवांतच होईल आपलं. एवढा पैसा काय पाहिजे ते करता येईल, दिलंय आपल्याला. कसं आहे माहिती आहे का, आहे आपल्याकडं पण दिसत नाही. आपल्याला जर कुठलाही ऑर्गन शरीरातला डॅमेज झाला तर पहिल्यांदा त्या ऑर्गन डॅमेजचा आपल्याला प्रचंड त्रास भोगावा लागतो. अगदी साधं आपण घेऊया, लंग्स डॅमेज झाले समजा, स्मोकिंग करताय, बॅड हॅबिट्स आहेत आणि तुमचे लंग्स डॅमेज झाला, श्वास घ्यायला त्रास होतो, प्रचंड अस्वस्थता असते, लंग्स ट्रान्सप्लांट करता येतील की नाही सांगता येत नाही, लंग्स मिळतील की नाही दुसऱ्याचे ट्रान्सप्लांट करायला सांगता येत नाही. आणि समजा जर मिळाल्या तर प्रत्येक लंग्ससाठी साधारण तीस ते पस्तीस लाख रुपये खर्च आहे ट्रान्सप्लांट करण्याचा आणि सक्सेस रेट आणि पुढच्या गोष्टी वेगळ्या. हीच गोष्ट हार्टसाठी चाळीस लाख, पन्नास लाख, साठ लाख. हीच गोष्ट डोळ्यांसाठी तीन लाख, पाच लाख, सात लाख, तुम्ही म्हणाल तितके, तुम्ही म्हणाल तसे, तुमच्या कंडिशनवर डिपेंड आहे. बोन मॅरो आपल्या शरीरामध्ये असतो, त्या बोन मॅरोमधला दोन ते तीन टक्के आपण जर कोणाला डोनेट केला आणि जर तो बोन मॅरो काही आजारांमुळे कोणाला ट्रान्सप्लांट करून घ्यायचा असेल तर सत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च येतो. दातांच्या ट्रीटमेंटबद्दल तर तुम्हाला माहीतच आहे, प्रचंड वेदना, प्रचंड त्रास आणि तरीही झालं तरी बऱ्याच वेळा त्या व्यक्तीचं हेल्थ परत रिगेन व्हायला खूप दिवस लागतात. छोटासा स्किनचा एवढासा ग्राफ्ट तुम्हाला करून घ्यायचा असेल तर ऐंशी लाख, ऐंशी हजार ते एक लाख आणि त्याच्या मल्टिप्लिकेशनमध्ये तुम्हाला <clears throat> skin grafting करता येतं. त्याचंसुद्धा प्रमाण खूप कमी आहे, तुम्हाला पाहिजे तसं करता येत नाही. शरीरातला काही भाग, काही पर्सेंटेजेस तुम्हाला स्किन ग्राफ्टिंगसाठी अलाउड आहेत. या सगळ्या तरी जगायला आवश्यक तरी सगळे ऑर्गन आहेत, लिव्हर आहे, किडनी आहे, हार्ट आहे, पण हेअर ट्रान्सप्लांट हेअर ट्रान्सप्लांट आपल्याला जगण्यासाठी तर केसांची काहीच आवश्यकता नाही, तरीही नॅचरली आपल्याला फ्री मिळालेले केस हेअर ट्रान्सप्लांटसाठी आपले हजारो लाखो रुपये जात आहेत, लोक देत आहेत लुक्ससाठी. इतकी मोठी प्रॉपर्टी दिलेली आहे, आपल्या शरीराचं व्हॅल्युएशन आहे फॉर्टी फाईव्ह मिलियन डॉलर्स, म्हणजे जी रक्कम ती तुम्हाला मी आत्ता सांगितली तीनशे शहाऐंशी कोटी बेचाळीस लाख एकोणतीस हजार आठशे बावन्न रुपये. मग आता दीड दोन कोटी रुपयाच्या कारचा आपण जीव तोडून अगदी काळजी घेतो, पंचवीस तीस लाखाच्या कार कारची सुद्धा घेतो, मग या कोट्यावधी रुपयाच्या आणि रिप्लेस करता न येणाऱ्या, तशी व्यक्ती परत बनत नाही, तसा स्वभाव परत बनत नाही आणि ते हेल्दी जगणंही पुन्हा मिळत नाही इतकं सगळं करून सुद्धा. तर ह्या करोडोच्या प्रॉपर्टीची काळजी तुम्ही कसे घ्याल हे तुम्हीच विचार करा. पुन्हा मिळणार नाही, मिळाली तर परत तब्येत तशी होणार नाही, त्यामुळे काळजी घेणं हेच आपल्या हातात आहे. बाय.